शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण खोडवा ऊसाला फुटव्यासाठी आपण कोणत्या फवारणी घेतल्या आणि त्याचे कसे रिझल्ट आले ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच आपणाला सर्व माहिती समजेल. आपला हा जो ऊस आहे त्याला डिसेंबर महिन्यामध्ये तोड आली होती. ज्यावेळेस आपला ऊस गेला त्यानंतर आपण 20 दिवसानंतर पहिली फवारणी फुटव्यासाठी आपण घेतली होती. आपण बघू शकताय की हा व्हिडिओ जेव्हा आपण बनवला आहे तो ऊस तुटून गेल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर हा जवळपास व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आणि नंतर आपण ज्यावेळेस फवारणी घेतली त्याचे रिझल्ट कसे आले ते आपण पुढच्या याच व्हिडिओमध्ये आपण ते दाखवलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपला सुरू ऊस हा गेला त्यानंतर खोडवा व्यवस्थापन करताना फुटव्यांची सुरुवातीला काळजी घेणे म्हणजे जास्त फुटवे कसे होतील याकडे लक्ष देणे खूप गरजेचे असते. 86032 ही व्हरायटी आहे. नंतर ज्यावेळेस आपला ऊस तोडणी झाली त्यानंतर आपण पाचरोड जाळले होते. पाचरोड जाळण्यामागचे कारण असे होते की जेव्हा ऊस तोड केली त्यावेळेस हे याचे ढिगारे केलेले होते, त्याच्यामुळे आपणाला पाचरोट हे आपणाला जाळावे लागले. त्याच्यानंतर आपण पहिली फवारणी फुटव्याची जी घेतली ती फवारणी खूप महत्त्वाची होती, कारण फुटव्यासाठी फवारणी घेणे खोडव्या ऊसाला पहिल्या दोन फवारण्या घेणे खूप गरजेचे असते. याच्यामध्ये पहिली फवारणी जी आपण घेतली त्यामध्ये आपण 12-61-0 magnesium sulphate, chelated micronutrient आणि त्यासोबत आपण PDI वापरले. तसेच चांगल्या प्रतीचे स्प्रेडर म्हणजे स्टिकर याचा पण आपण वापर केलेला आहे. त्यानंतर आपण शेतकरी बांधवांनो दुसरी फवारणी 20 दिवसानंतर घेतली. पहिली फवारणी घेतल्यानंतर दुसरी फवारणी आपण 20 दिवसानंतर घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय की ह्या दोन फवारणी घेतल्यानंतर आपण हा जो आता तुम्ही व्हिडिओ बघत आहे हा आपला व्हिडिओ आहे फुटव्यांचा, की कशा पद्धतीने अतिशय सुंदर असा फुटवा आपण त्या दोन फवारण्यांनंतर आलेला आहे. तुम्ही बघू शकताय की ज्या आपण दोन फवारणी घेतल्या त्यांचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला इथं दिसून येतो. तर आपण पहिली फवारणी सांगितली, त्यानंतर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण काय काय वापरले, तर दुसऱ्या फवारणी आपण 13-40-13, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट, त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट आणि जॉय प्लस हे आपण दुसऱ्या फवारणीमध्ये वापरले. याचे प्रमाण तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय की आपण दोन्ही फवारणीचे जे प्रमाण वापरलेले आहे ते सर्व आपण सांगितलेले आहे. त्या पद्धतीनं जर आपण ह्या दोन फवारण्या जर आपण घेतल्या तर अतिशय चांगले रिझल्ट येतात, चांगले फुटवे होतात. सुरुवातीला जर चांगले फुटवे आले तर नक्कीच पुढे जाऊन उत्पादनामध्ये वाढवण्यास मदत मिळते. तर शेतकरी बांधवांनो, जे आपण ह्या दोन फवारणी घेतल्या आणि जे आपणाला रिझल्ट आले ते दोन्ही पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले आहे. त्याच्यामुळे याचा नक्कीच फायदा घ्या, चांगले आपणाला रिझल्ट भेटून जातील. आणि काही प्रश्न असतील, शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.